महाराष्ट्र विधानसभेच्या मतदानाला आठवडाभरापेक्षाही कमी वेळ राहिलाय. या निवडणुकीतील दोन प्रमुख आघाड्यांनी आपापले जाहीरनामे प्रसिद्ध केलेत, परंतु अजूनही प्रचाराचे खरे मुद्दे निवडणुकीत येत नाहीयेत. अजूनही जुनीच भांडणं आणि उखाळ्या पाखाळ्या काढण्यात येत आहेत. ज्येष्ठ नेते शरद पवार आणि दीर्घकाळ त्यांचे अनुयायी राहिलेले छगन भुजबळ यांच्यातील कलगीतुरा हे त्याचंच एक उदाहरण आहे. याच निमित्ताने राजकारणातील सुमारे 3 दशकांपूर्वीच्या घटनांना परत उजाळा मिळालाय. काय आहेत या घटना ज्यांच्यामुळे शरद पवारांचं राजकारण बदललं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय राजकीय विश्वातील घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. राष्ट्रवादी काँग्रेसच्या इतिहासात केवळ एकदा 2004 मध्ये त्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्या होत्या. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसला विधानसभेत 71 जागा मिळाल्या होत्या, तर काँग्रेसला 69 जागा मिळाल्या होत्या. मुख्यमंत्री पदावर दावा सांगण्याची चांगली संधी राष्ट्रवादीकडे होती, परंतु तेव्हा पक्षाचे सर्वेसर्वा असलेले शरद पवार यांनी ती दवडली. स्वर्गीय RR Patil, Ajit Pawar आणि छगन भुजबळ असे 3 तगडे नेते असतानाही त्यांनी मुख्यमंत्रीपद काँग्रेसला देऊ केलं. त्यासाठी 20 वर्षानंतर त्यांना आता सातत्याने खुलासा करावा लागतोय. एक वर्षापूर्वी त्यांच्या विरोधात बंडाचा झेंडा उभे करणारे त्यांचे पुतणे अजित पवार यांनी पहिल्यांदा याचा जाब विचारला होता. याच मुद्द्याचा पुनरुच्चार त्यांनी एका वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत केला. त्यावर उत्तर देताना छगन भुजबळ यांना मुख्यमंत्री पद न दिल्याचं स्पष्टीकरण करून शरद पवार यांनी पुन्हा त्या विषयाला वाचा फोडली. राष्ट्रवादीला 2004 मध्ये मुख्यमंत्रीपद सहज मिळालं असतं. त्यावेळी राष्ट्रवादीत सर्वात वरिष्ठ म्हणून भुजबळांचं नाव होतं. मात्र त्यानंतर भुजबळांचं राजकारण तुम्ही बघा, त्यांना तुरुंगात जावं लागलं. त्या काळात भुजबळांच्या हातात नेतृत्व दिलं असतं तर महाराष्ट्राची अवस्था चिंताजनक झाली असती. त्यामुळे भुजबळांना मुख्यमंत्रीपदी नेमणं योग्य वाटलं नाही असं पवारांनी म्हटलंय. कधी काळी आंतरराष्ट्रीय Cricket परिषदेचे अध्यक्षपद भूषवलेल्या शरद पवारांनी हा फुलटॉस दिल्यावर त्यावर षटकार मारायला छगन भुजबळ तयारच होते. त्यांनीही एका प्रचार सभेत बोलताना आपली बाजू मांडली. 2004 मध्ये मला मुख्यमंत्री केलं नाही, बरं मला नाही केलं, RR Patil किंवा अजितदादांना का नाही केलं? मला काहीही दोष नसताना तेलगी प्रकरणात उगाच गोवलं. अधिकाऱ्यांमधील वाद होते, पण मला राजीनामा द्यायला लावला. मी राजीनामा द्यायच्या आधी त्यांनी राजीनामा देणार म्हणून जाहीर करून टाकलं, असं भुजबळ म्हणाले. त्यासोबतच 1991 मधील शिवसेनेतून बाहेर पडण्याच्या वेळेसच्या बंडाची हकीकतही त्यांनी सांगितली. छगन भुजबळ यांनी आपली बाजू मांडताना जे सांगितलं ते खरं असेलही, परंतु त्यात त्यांनी एक वाक्य म्हटलं जे खूप महत्त्वाचं होतं. सुधाकरराव नाईक यांचं उदाहरण डोळ्यासमोर आहेच, असं एक वाक्य त्यांनी म्हटलंय. त्यात तथ्य आहे. सुधाकरराव नाईक यांच्याबद्दल शरद पवारांना जो अनुभव आला त्यातून त्यांचं पुढचं राजकारण आकाराला आलेलं दिसतं. राज्याच्या राजकारणात सुमारे 2 दशकं विविध भूमिका निभावल्यानंतर शरद पवारांनी 1991 मध्ये दिल्लीच्या दिशेने मोहरा वळवला.
राजीव गांधी यांची नुकतीच हत्या झाली होती आणि राष्ट्रीय राजकारणात नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली होती. त्यावेळी शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. ते थेट पंतप्रधान पदावर दावा सांगण्यासाठी दिल्लीला पोहोचले, परंतु PV Narasimha Rao यांच्या चाणाक्षपणामुळे त्यांचा निभाव लागला नाही आणि काँग्रेस केंद्रीय कार्य समितीत त्यांनाच नरसिंहराव यांच्या निवडीचा ठराव मांडावा लागला. त्याची परतफेड म्हणून नरसिंहराव यांनी त्यांना संरक्षण मंत्री केलं. इकडे राज्याच्या राजकारणात आपला वट कायम राहावा यासाठी शरद पवार यांना एखाद्या विश्वासू सहकार्याची गरज होती. त्यासाठी त्यांनी सुधाकरराव नाईक यांची निवड केली. केवळ 6 महिन्यापूर्वी विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे, रामराव आदिक इत्यादी नेत्यांनी शरद पवारांच्या विरोधात बंड केलं होतं. त्यावेळी याच नाईक यांनी पवारांचे सरकार वाचवण्यासाठी मदत केली होती. त्यामुळे त्यांनी पवारांचा विश्वास जिंकला होता. तेव्हा सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री झाले. योगायोग असा की आज ज्यांच्यामुळे हा सगळा इतिहास उगाळला जातोय त्या अजित पवार यांची राजकारणातली एंट्री तिथूनच झाली. शरद पवारांनी बारामतीतून लोकसभेत प्रवेश केल्यामुळे विधानसभेची जागा रिकामी झाली होती. तिथे अजित पवार यांनी पहिल्यांदा निवडणूक जिंकली आणि नाईक यांच्या मंत्रिमंडळात त्यांना प्रवेश मिळाला. सुरुवातीला काही काळ नाईक यांनी शरद पवार यांच्या मर्जीनुसार कारभार केला, परंतु सर्वच नेत्यांचं होतं तसं हळूहळू त्यांचे निर्णय ते स्वतः घेऊ लागले. थोड्याच काळात या दोघांमधील मतभेद वाढू लागले आणि 1992 मध्ये झालेल्या दंगलीनंतर शरद पवार आणि त्यांच्या समर्थकांवर अंडरवर्ल्डशी संबंध असल्याचे आरोप वाढू लागले. त्यावेळेस नाईक यांनी शरद पवार गटातील 12 मंत्र्यांना एकाच वेळेस डच्चू देऊन पवारांशी उघड उघड पंगा घेतला होता. आपण पवारांचे बगलबच्चे नाही ते त्यांनी त्यावेळेस दाखवून दिलं होतं. पंतप्रधान राव आणि केंद्रीय गृहमंत्री शंकरराव चव्हाण या दोघांचे त्यांना आशीर्वाद होते. त्यामुळे नाईक पवारांना जुमानत नव्हते आणि पवारांना काहीही करता येत नव्हतं. अखेर जानेवारी 1993 मध्ये मुंबईत साखळी बॉम्बस्फोट झाले तेव्हा त्याचं निमित्त करून पवार समर्थकांनी मुख्यमंत्र्यांना हटवण्यासाठी दबाव आणला. विरोधी पक्षही आक्रमक झाला होता. त्यामुळे सुधाकरराव नाईक यांची गच्छंती अटळ झाली. त्यांच्या जागी कोणाला नेमायचं हा प्रश्न उपस्थित झाला तेव्हा पंतप्रधान राव यांनी शरद पवारांना बोलवून त्यांना मुख्यमंत्री म्हणून जाण्यास सांगितलं. सुरुवातीला त्यांनी नकार दिला, परंतु तुम्ही गेला नाहीत तर मी शंकरराव चव्हाण यांना मुख्यमंत्री म्हणून पाठवेन असा निर्वाणीचा इशारा राव यांनी दिला. तसं झालं तर काँग्रेसमधील आपला गट पुरता नेस्तनाबूत होईल याची खुणगाठ पवारांनी बांधली आणि ते मुख्यमंत्री म्हणून परत आले. या सर्व प्रकरणात हात पिळून घेतल्यानंतर शरद पवारांनी एक धडा घेतला. अर्थात तो धडा त्यांनीच कधी काळी घालून दिलेला होता. तो म्हणजे राजकारणात आपल्याशिवाय कोणीही विश्वासू नसतो आणि कोणाला वरचढ होऊ देता कामा नये. म्हणूनच भुजबळ म्हणतात की मुख्यमंत्री केल्यावर वरचढ होतात, म्हणून त्यांनी कोणाला मुख्यमंत्री होऊ दिलं नाही. अजित पवारही हाच मुद्दा मांडतात.
पवारांनी जो धडा घेतला त्याची प्रचिती अन्य राज्यांमध्ये आणि महाराष्ट्रातही नंतर अनेकदा आली. बिहारमध्ये नितीश कुमार यांनी नेमलेल्या जितन कुमार मांझी यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर कुमार यांच्याशीच पंगा घेतला. नंतर त्यांनी स्वतःचा पक्षही काढला. झारखंडमध्ये हेमंत सोरेन यांनी उत्तराधिकारी म्हणून नेमलेले चंपाई सोरेन नंतर त्यांना जुमेनासे झाले. नंतर त्यांनी स्वतःचा वेगळा पक्ष काढला. हा धडा घेऊनच लालू प्रसाद यादव यांनी पक्षातील अन्य कोणापेक्षाही स्वतःच्या बायकोला मुख्यमंत्री नेमलं. नेतृत्व आणि अधिकार या गोष्टी कधीही कोणावरही उलटू शकतात. हे पुरतं उमगलेल्या शरद पवार यांनी आपण हयात असेपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या ताब्यात राहिली पाहिजे हा होरा मनाशी बाळगला. कोणताही नेता कितीही मोठा झाला तरी आपल्या ताब्यात राहील याची काळजी ते घेत राहिले. परंतु कालगती अशी विचित्र असते की पक्षस्थापनेनंतर 25 वर्षांनी का होईना परंतु त्यांची ही योजना फसली. राष्ट्रवादी काँग्रेसची दोन शकलं झाली आहेत. त्यातली एक बाजू आज त्यांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून उलट तपासणी घेतेय आणि त्याचा जाब त्यांना द्यावा लागतोय. त्यांनी तो दिला तरी त्याचा मथितार्थ हाच आहे की सुधाकरराव नाईकांच्या बाबतीत जी ठेच लागली त्यामुळे शरद पवार शहाणे झाले, पण त्याचा फटका बसला अजित पवार आणि भुजबळांना. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.